नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
सनमडी येथील आश्रमशाळेतील मुलीवरील अत्याचाराची चौकशी करा, सांगलीतील भाजप महिला मोर्चा यांनी केली जिल्हाधिकाऱ्यांकडे मागणी. सनमडी येथील आश्रमशाळेतील मुलीवरील अत्याचाराची चौकशी करा, सांगलीतील भाजपा महिला मोर्चा यांनी केली जिल्हाधिकाऱ्यांकडे मागणी. सनमडी, तालुका जत येथील आश्रमशाळेतील मुलीवर अत्याचाराची चौकशी करून गुन्हा दाखल करावा व या मुख्याध्यापकास पाठिंबा देणारे अन्य शिपाई यांचीही संस्थेची चौकशी करावी, अशी मागणी भाजपा महिला मोर्चाच्या वतीनं प्रदेश सरचिटणीस ॲडव्होकेट स्वाती शिंदे यांनी शुक्रवारी जिल्हाधिकारी यांना निवेदन दिलंय. या निवेदनात त्यांनी म्हटलंय, या गोष्टीची पोलीस ठाण्यामध्ये नोंद झाली नसली तरी हे प्रकरण दडपण्याचा प्रयत्न सध्या जत तालुक्यामध्ये सुरू आहे. मुलीच्या कुटुंबावर दबाव टाकला जात असल्याची चर्चा सुरू आहे. त्यामुळे याची गंभीरपणे दखल घेऊन या नराधमाची चौकशी करून कडक कारवाई करण्यात यावी, अशी जोरदार मागणी यावेळी महिला मोर्चाच्या वतीनं करण्यात आली आहे. यावेळी महिला मोर्चाच्या जिल्हाध्यक्ष गीतांजली ढोपे पाटील, अश्विनी तारळेकर, स्नेहजा जगताप, रेखा सरनोबत, रुपाली अडसुळे, लीना सावर्डेकर यांच्यासह अनेक महिला मोठ्या संख्येनं यावेळी उपस्थित होत्या.